नमस्कार, आपण पाहत आहात radiomarathi. आणि जर तुम्ही आमच्या radiomarathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग जाऊया बिग बॉसच्या घरात. बिग बॉसच्या घरामध्ये आता एकदम खलीबली झाली आहे, कारण अ, संग्राम अ, चौगुले तिथे आलेले आहेत आणि तुम्ही पाहिलंच असेल की काय काय घडतंय. तर त्यातली एक इंटरेस्टिंग आणि मजेशीर अपडेट काय माहिती आहे, मला ना त्या दोघांना पाहून अ, आपलं गाणं आठवलं, ही दोस्ती तुटायची नाही, म्हणजेच ये दोस्ती हम नहीं छोडेंगे, तोडेंगे दम मगर तेरा साथ न छोडेंगे. आता हे कोणाविषयी वाटतंय तर तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल, सूरज चव्हाण आणि संग्राम हो यांच्यामधली जी मैत्री आहे ही वाढायला लागली आहे. कारण घराबाहेर असताना संग्राम चौगुले सोशल मीडियावरनं सूरजला प्रमोट करत होते, ते त्यांचे सपोर्टर आहेत एवढं तर नक्की, पण या घरामध्ये कसं वागायचं, कसं वावरायचं, गेम कसा खेळायचा यासाठी सुद्धा ते सूरजला मार्गदर्शन करत आहेत. झालं असं की बिग बॉसने जारी केलेल्या प्रोमोनुसार अ, सूरज आणि अ, संग्राम भांडी घासत असतात, तेव्हा सूरज त्यांना म्हणतो की तुम्हाला खूप काही कळतंय आणि अ, मला तुमच्याकडून शिकायला आवडेल. आणि तेव्हा संग्राम त्याला म्हणतो की आपण एकत्र खेळू. तर तेव्हा सूरज म्हणतो आपण सगळ्यांना हलवून टाकूया. तेव्हा संग्राम त्याला म्हणतो की कोणाला हलवून टाकायची गरज नाहीये, प्रामाणिकपणे आपला गेम तू खेळ, मी सुद्धा नवीन आहे, मी सुद्धा खेळेन. तर आता सूरजसाठी बिग बॉसची ट्रॉफी किती महत्वाची आहे हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. सोशल मीडियावरती सूरजचा बोलबाला आहे आणि इकडे आता त्याचा सपोर्टर संग्राम चौगुले घरामध्ये आलेले आहेत. त्यामुळे सूरज आता डावपेच कसे शिकणार आहे ते पाहणं खूप मजेशीर आणि इंटरेस्टिंग असणार आहे. सूरजचा हा जो प्रवास आहे ना तो गुलीगत असा वाढत जाणार आहे असं मला वाटतंय. आणि आणखीन एक, संग्राम चौगुले सोशल मीडियावरनं सगळ्यांना म्हणजे, अ, एकदम ट्रेनिंग देत असतात, सम-, समजवत असतात स्वतःला फिट कसं ठेवायचं. मग सूरजला ते मागे का सोडतील? तर एका प्रोमोमध्ये आपण पाहू शकता की सूरज आणि संग्राम, संग्राम तिथे पुशअप्स करतायत आणि ते सूरजला शिकवतायत की तू कसे पुशअप करायचे, आणि त्यांना आता वेट ट्रेनिंग सुद्धा ते देणार आहेत. त्यामुळे घराबाहेर, अ, जेव्हा सूरज येईल तेव्हा आपला असा बॉडी बिल्डर सूरज पाहायला मिळतोय का हे सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घटना आणि गॉसिपसाठी radiomarathi पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आम्ही व्हिडिओ टाकू तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. याशिवाय व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा.